नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. पितृपक्षामध्ये पानावर वाढली जाणारी पाटवडी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक कप इतकं बेसन घेतलेलं आहे, त्याच कपने मोजून एक कप इतकं पाणी घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची, चार लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि अर्धा टीस्पून जिरं मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेला आहे. एक टीस्पून इतका ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. वरतून गार्निशिंगसाठी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे. बेसनमध्येच आपण हळद आणि मीठ काढून घेऊया. आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरं वाटून घेतलेलं आहे ते सुद्धा. आणि आता आपल्याला यामध्ये पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, संपूर्ण एक कप पाणी मी यामध्ये काढून घेतलेलं आहे. चांगले एकजीव करून घेऊया. ही स्टेप जेव्हा आपण करतो ना तेव्हा आपण जेव्हा पाटवडी बनवतो तेव्हा त्यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाही आणि आपलं काम सुद्धा सोपं होतं. त्यामुळे या पद्धतीने बेसन पाण्यामध्ये चांगले एकजीव करून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. इथे आपण बेसन व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण हे लगेचच तयार करायला घेऊया. गॅसवर पॅनमध्ये एक टेबलस्पून इतकं तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला तेलावरतीच हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते आणि ते सुद्धा यामध्ये काढून घेते. हे बघा, अगदी एक टीस्पून इतकंच पाणी आपण यामध्ये काढून घेतलेलं आहे. गॅस इथे बारीकच ठेवून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता लगेचच हे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपल्याला गॅस अजिबात वाढवायचा नाहीये. याच पद्धतीने आपण चांगलं हे मिक्स करून घेऊया. जोपर्यंत चांगलं घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला चमच्याने याच पद्धतीने चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी एक ते दोन मिनिटांमध्येच आपलं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. याच पद्धतीने आपण चांगलं घट्ट करून घेऊया.
इथे आपलं मिश्रण चांगलं घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला वाफवून हे मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं पातवडीचं मिश्रण शिजतंय तोपर्यंत आपण चॉपिंग बोर्डला तेल लावून सेट करून घेऊया, जेणेकरून वडी आपल्याला पटकन थापता येईल. या पद्धतीने आपण तेलाने आपण चांगलं ग्रीस करून घेतलेलं आहे. हे बघा, दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. हे बघा, आपलं मिश्रण चांगलं शिजलेलं आहे. एकदा आपल्याला चमच्याने व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे. थोडासा गॅस आपल्याला मीडियम करून मिनिटभरासाठी चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण चॉपिंग बोर्डवरती काढून घेऊया. चमच्याने लगेचच आपल्याला हे चांगलं थापून पसरवून घ्यायचं आहे. वडी तुम्हाला किती घट्ट किंवा जाडसर किंवा पातळ हवी आहे त्यानुसार आपल्याला ही वडी थापून घ्यायची आहे. हे बघा, अगदी पटापट ही वडी थापली जाते. इथे आपली वडी चांगली थापून झालेली आहे. आता आपण ओल्या नारळाचा जो चव आहे तो या पद्धतीने थोडा थोडा यावरती पसरवून घेणार आहोत. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर थोडीशी हाताने अशी प्रेस करून घेऊया, जेणेकरून यावरती व्यवस्थित चिकटली जाईल. आता आपण हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. त्यानंतर याच्या वड्या पाडून घेणार आहोत. इथे आपली patwadi पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण ही कट करून घेऊया. हे बघा, याच पद्धतीने आपण ही वडी कट करून घेणार आहोत. इथे आपली वडी पूर्णपणे कट करून झालेली आहे. हे बघा, आता मी याची प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते.
तर अशा प्रकारे इथे आपली अगदी झटपट पाटवडी बनून तयार झालेली आहे. येत्या पितृपक्षामध्ये तुम्ही ही वडी पानावर ठेवण्यासाठी नक्की बनवावं. ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, खूप साऱ्या कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.